श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्णीचा महिमा आम्हासी, विस्तार करावा कृपेसी. पूर्वी कवणावर जाहला, समस्त तीर्थे सोडूनी श्रीपाद गेले किंकारणी. पूर्वी आराधना केली कवणी, पुराण कथा सांग मज. सिद्ध म्हणे नामधारकासी, गोकर्ण महिमा मज पुससी, सांगेन तुझ विस्तारेसी, एक चित्ते ऐकावे. पूर्व युगांतरी इक्ष्वाकुवंशी मित्रसह राजा परियेसी, प्रतापवंत क्षत्रियवंशी सर्वधर्मरत देखा. असता राजा एके दिवशी विनोदे निघाला पारधीसी, प्रवेश जाहला अरण्यासी, वाससिंह शार्दुलाचा. निर्मनुष्य अरण्यात राजा पारधी खेळत, भेटला तेथे दैत्य अद्भुत ज्वाळाकार भयानक. राजा देखोनी तयासी, शरजाळ वर्षे कोपेसी, मूर्छना येऊनी धरणीसी, पडैला दैत्य तयेवेळी. दैत्यवधिता तयेवेळी होता त्याचा बंधू जवळी, आक्रदंत से प्रबळी, बंधू शोके करोनिया. प्राण त्यजिता निशाचरू, बंधूसी म्हणतसे येरू, तू जरी होसील सहोदरू, सूड माझा घ्यावा त्वरित. ऐसे बोलोनी बंधूसी, दैत्य पावला पंचत्वासी. अनेक माया तयापाशी, नररूप धरिले तयावेळी. रूप धरुणी मानवाचे, सौम्यवाणी बोले वाचे, सेवकत्व धरिले राजयाचे, अतिनम्रत्वे बोलोनिया. समस्त मृग मारोनी, दृष्टजीव छेदोनी, राजा आला परतोनी, आपुले नगरा परियेसा. ऐसे क्रमिता एके दिवशी, पितृश्राद्ध आले परियेसी, आमंत्रण सांगे ऋषीसी, वसिष्ठादी मुनिवरा. ते दिनी नियमे स्वयंपाक करवी राजा सविवेक, कपटी होता जो सेवक तया स्थानी ठेविला. राजा म्हणे त्यासी, पाकस्थानी तू वससी, जे जे मागतील भाणवसी, सर्व आणूनी त्वा द्यावे. अंगीकारोनी तो सेवक, नरमास आणोनी देख, कापट्य भावे करवी पाक, केली शाक तया वेळी. ठाय घालिता ऋषेश्वरांसी, पहिलेच वाढिले नरमासासी. पाहताची कोपला वसिष्ठ ऋषी, दिधला शाप तये वेळी. वसिष्ठ म्हणे रायास, नरमास वाढिले आम्हास, त्वरित होगा ब्रह्मराक्षस, म्हणोनी कोपे तयावेळी. शाप देताची तयावेळी राजा कोपला अतिप्रबळी, अपराध नसता आम्हा जवळी वाया शापिले ती का. नेणे मास पाक कवणे केला, माझा निरोपण नाही झाला, वृथा आमुते शाप दिदला, आपण शापी न म्हणतसे. उदक घेऊनी अंजुळी शापावया सिद्ध झाला तये काळी. तव राजस्त्री येऊनी जवळी वर्जिती जाहली पतीसी. पतीसी म्हणे ते नारी गुरुसी शापिता दोष भारी, वंदुनी त्याचे चरणधरी तेणे तरशील भवसागर. मदयंती सतीचे वचन मानिता झाला राजा आपण. अंजुळी उदक होते जाण पडले आपुल्या चरणावरी. शाप देता कल्मष पाणी पडले राजयाचे चरणी. कल्मषपाद नाम म्हणूनी ब्रह्मराक्षस झाला तो राव. पतिव्रता राजमहिषी लागली वसिष्ठ चरणासी, उद्धरी स्वामी बाळकासी एवढा कोप काय कीजे. करुणावचन ऐकोनी शांत झाला वसिष्ठ मुनी. वर्षे बारा क्रमोनी पुनरपी राजा होईल. उशाप देऊनी वसिष्ठ ऋषी गेला आपुले ठायासी. ब्रह्मराक्षस राजा परियेसी होऊनी गेला वनांतरा. निर्मनुष्य अरण्यात राक्षस राहिला प्रख्यात. भक्षण करी अनेक जंतू पशु पक्षी मनुष्यादिकी करुण. ऐसे क्रमिता तये वनी मार्गस्थ दंपत्ते दोनी. ब्राह्मण जाती मार्ग क्रमुनी देखिला राक्षस भयासूर. येऊनी धरिले ब्राह्मणासी व्याघ्र जैसा पशुसी. घेऊनी गेला भक्षावयासी विप्र स्त्री जाय समागमे. अतिशोक करीतसे ते ब्राह्मणी जाऊनी लागे राक्षसाचरणी. राखे मजला अहेवपणी प्राणेश्वरासी सोडीपा. न भक्षी माझा पती माझी तयावरी प्रीती. माते भक्षी गा सुखवृत्ती वल्लभा ते सोडीपा. पती विणे राहती नारी जन्मव्रथा दगडापरी. पहिले माते स्वीकारी प्राण राखे पतीचा. ऐसे नाना परी देखा विप्रस्त्री करी महादुःखा. बोलन मानिता राक्षसे ऐका त्या ब्राह्मणा ते भक्षिले. पतीसी भक्षिले देखोनी शाप दिधला ते ब्राह्मणी. म्हणे राक्षस ऐक कानी शाप माझा निर्धारे. तू राजा सूर्यवंशी शापास्तव राक्षस झालासी. पुढे मागुती राजा होसी द्वादश वर्षे क्रमोनिया. परिरमता तुवा स्त्रिये सवे प्राण जाईल स्वभावे. आम्हा अनाथा भक्षिसी दुष्ट भावे दुरात्मया तू राक्षसा. शाप देऊनी तये वेळी पतीच्या अस्थी मिळवूनी सकळी. काष्टे घालूनी या प्रबळी अग्निप्रवेश केला तिने. ऐसे असता राजा देखा कर्मिली तेथे बारा वर्षा. पुनरपी राजा होऊनी ऐका.
आला आपुले नगरासी. विप्र स्त्रियेचे शापवचन स्त्रियेसी सांगे ते खूण, रती संगती करितात क्षण मृत्यू असे आपणासी. ऐकोनी पतीचे वचन मदयंती दुःख करी आपण, मन करुणी निर्वाण त्यजू प्राण म्हणतसे. मदयंती म्हणे रायासी, संतान नाही तुम्हासी, आता कष्टला बारा वर्षी, प्रारब्ध आपुले न चुकेची. ऐकोनी सतीचे वचन शोक दाटला अतिगहन, अश्रू निघती लोचनी केवी करू म्हणतसे. मंत्री वृद्ध पुरोहितांसी बोलाविता झाला परियेसी, ब्रह्महत्या घडली आपणासी, विमोचन होय कवणे परी. मंत्री वृद्ध पुरोहित रायासी म्हणे ऐक मात, तीर्थे आचरावी समस्त तेणे पुनीत होशील. ऐसा करुणी विचारू राजा निघे तीर्थ आचरू, सकळ तीर्थ परिकरू विधिपूर्वक करीतसे. ऐसी नाना तीर्थे करीत ब्रह्महत्या सवे येत असे, अघोर रूपे असे दिसत न वचे कवणे परी देखा. कष्टोनी राजा बहुता परी निर्वाण होऊनी मनाभीतरी, हिंडत पातला मिथिलापुरी चिंताक्रांत होऊनिया. नगरा बाह्य प्रदेशी श्रमोनी राजा परियेसी, चिंतितसे मानसी वृक्ष छाये बैसोनिया. तव ऋषेश्वरा समवेत जैसा सूर्य प्रकाशित, गौतम ऋषेश्वर ख्यात अवचित तेथे पातला. देखोनी राजा गौतमासी चरण लोळे संतोषी, नमन करी अति हर्षी भक्तिभावे करोनिया. आश्वासुनी तये वेळी गौतम पुसे करुणा बहाळी, क्षेम समाधान सकळी पुसता झाला वृत्तांत. ऐकोनी ऋषेश्वराचे वचन राजा सांगे विस्तारोन, शाप जाहला ब्राह्मण वचन ब्रह्महत्या घडली मज. शमन न होय माझा दोष सवेची येतसे अघोर वेश, व्रते आचरलो कोटीश न वचे दोष परियेसा. ऐकोनी रायाचे वचन करुणा सागर गौतम आपण, भय सांडी गा निर्वाण वचन तारील शंकर मृत्युंजय. तुझे पाप निवारणासी सांगेन तीर्थ विशेषी, महापातक संहारासी गोकर्ण स्थान असे. भक्तिपूर्वक तया स्थानी जपव्रत करीती जाण, फळ होय लक्ष गुण ऐसे पुण्यक्षेत्र असे. जाणा तो साक्षात ईश्वर गोकर्ण क्षेत्र कैलासपूर, प्रतिष्ठा करी विघ्नेश्वर विष्णू निरोपे विनयार्थ.
जे जे इच्छिती मन कामना पावे त्वरित निर्धारे जाणा. समान नाही क्षेत्र गोकर्णा या ब्रह्मांड गोलोकात. गोकर्ण क्षेत्र असे गहन लिंगतीर्थे असंख्यात जाण. पदोपदी असती निर्गुण ऐसे क्षेत्र अनुपम्य. कृतयुगी महाबळेश्वर श्वेत त्रेतायुगी दिसे लोहित द्वापारी रूप पीत कलियुगी कृष्णवर्ण जाणा. सप्त पाताळ खोलावून उभे असे लिंग आपण कलियुगी मृदू होऊन दिसे सूक्ष्म रूपाने. पश्चिम समुद्र तिरेसी गोकर्ण तीर्थ उत्तमेसी ब्रह्महत्यादि पापनाशी काय आश्चर्य परियेसा. ब्रह्महत्यादि पंचमहापापे परद्वारादि षटपापे दुःशील दुराचारी पापे जाती गोकर्ण महाबळेश्वर दर्शने. तया स्थानी पुण्य दिवशी जे अर्चिती भक्तीसी तोची जाणा रुद्रवंशी रायासी म्हणे गौतम. आदित्य सोम बुधवारी अमावस्यादि पर्वां भीतरी स्नान करुणी समुद्री दान धर्म करावा. शिवपूजा व्रत होम हवन जप ब्राह्मण संतर्पण किंचित करिता अनंत पुण्य म्हणे गौतम रायासी. व्यतिपादादी पर्वणीसी सूर्य संक्रांतीचे दिवशी महाप्रदोष त्रयोदशीसी पूजिता पुण्य अगम्य. असित पक्ष माघ मासी शिवरात्री चतुर्दशी बिल्वपत्र वाहिल्यासी दुर्लभ असे त्रिभुवनात. स्नान करुणी समस्त तीर्थी महाबळेश्वर लिंगार्थी पूजा करावी भावार्थी पातका व्यतिरिक्त होय जाणा. ऐशा परी गोकर्ण महिमा प्रकाश केला ऋषी गौतमा. राजा ऐकोनी अति प्रेमा पुसता झाला तये वेळी. राजा म्हणे गौतमेसी गोकर्ण स्थान महिमा निरोपिलेसी. पूर्व कवण कवणासी साक्षी झाली असेल की. म्हणे गौतम तये वेळी गोकर्ण क्षेत्र महाबळी जाणो आम्ही बहुकाळी अपार साक्षी देखिली असे. गेलो होतो आम्ही यात्रे देखिला दृष्टांत विचित्र आले होते तेथे जनमात्र यात्रा रूपे करोनिया. माध्यान्ह काळी आम्ही तेथे बैसलो होतो वृक्ष छायेते, दुरोनी देखिले चांडाळी ते वृद्ध अंध महारोगी, विधवा आपण केशवपनी दिसे जैशी मुखमरणी, क्षणक्षणा पडे धरणी प्राणत्याग करू पाहे. ऐशी अवस्था चांडाळीसी आले वृक्ष छायेसी, देह टाकीला धरणीसी त्याजू पाहे प्राणापुला. प्राण त्यजिता तये वेळी विमान उतरले तात्काळी, शिवदूत अतुर बळी त्रिशूळ खट्वांग धरुणी हाती, टंकायुधे चंद्रभाळी चंद्रासारखी कांती केवळी, किरीट कुंडले मिरवे कपोली चतुर्वर्ग येणे परी. विमानी सूर्यासारिखे तेज अति विचित्र असे विराज, आले चांडाळिये काज अपूर्व वर्तले तयावेळी. आम्ही पुशिले शिवदूतांसी आले ती कवण कार्यासी, दूत म्हणती आम्हासी आलो चांडालीस न्यावया. ऐशी चांडाळी पापिणीसी कैसी योग्य विमानेसी, नेऊनिया श्वानासी सिंहासनी काय योग्य. शिवरात्री उपोषण नाही केले दान आपण, केले नाही देखिले यज्ञ, इयेसी कैसे न्याल तुम्ही. अर्जन जन्मांतरीचे म्हणा कुष्ठ सर्वांग हेची खुणा, कृमी निघती मुखातूना पूर्वार्जित केवी होईल. गौतम म्हणे रायासी ऐसे पुसले दुतासी, त्यांनी सांगितला आम्हासी आद्यंत तये चांडाळीचा. पूर्वी इचे जन्मस्थान ब्राह्मण कुळी जाहली कन्या, सौमिनी नाम असे पूर्ण सोमबिंबा सारखे मुख, अति सुंदर रूप ऐसी उपवर जाहली पितृगृहेसी, न मिळे वर तिये सरसी चिंता करीती माता पिता. न मिळे सुंदर वर तियेसी उन्नत झाली दहा वरुषी, मिळवूनी एक द्विजासी गृह्योत्तेसी दिधली कन्या. विवाह झाली यावरी होती तया पतीचे घरी, क्वचित काळ येणे परी होती नारी परियेसा. वर्तता ऐसे पुढे देखा तिचे पतीस झाले दुःखा, पंचत्व पावला तात्काळिका विधी वशे करुणिया. ऐकोनी तिचे माता पिता कन्या आपुले घरी आणिता, पतीचे दुःख करी बहुता खेद करी ते नारी. अति सुंदर पूर्ववयेसी मदे व्यापिले प्रतिदिवसी चंचल होय मानसी पर पुरुषाते देखोनी. गुप्त रूपे क्वचित काळी जार कर्म करिता जाहली प्रकट जाहले तात्काळी गौप्य नोहे पातकासी. ऐसे तिचे पातकासी प्रकट जाहले सर्वासी वाईत केले तयासी माता पिता बंधुवर्गादिका. शंका होती पहिली तिसी निशंक झाली व्याभिचारासी प्रकट रूपी अहर्निशी रमू लागली नगरात. तया नगरी एक वाणी रूपे होता अति लावण्णी पूर्ववयी देखोनी झाली त्याची कुलस्त्री. तया शूद्राचे घरी वर्तत होती ते नारी ऐसी पापिणी दुराचारी कुळवैरीण बेचाळीस. स्त्रिया नासती कामत्वे ब्राह्मण नासती हीन सेवे राज्य जाय द्विज क्षोभे यती नासे विषय सेवने. शूद्रा सवे अहर्निशी रमत होती अतिहर्षी पुत्र जाहला तियेसी तया शूद्रा घरी असता. वर्तता ऐसे एके दिवशी उन्मत्त होनी परियेसी छेदिले वासरू आहारासी मेष म्हणून या पापिणीने. छेदोनी वत्स परियेसी पाक केला विनयेसी शिर ठेविले शिंकेसी दुसरे दिवशी भक्षावया. आपण भ्रमित मद्यपानी जागृत जाहली अस्तमानी वासरू पाहतसे भुवनी धेनु दोहावया लागी. वत्सस्थानी असे मेष भ्रमित जाहली अतिक्लेश घरात पाहतसे शिरास व्यक्त दिसे वासराचे. अनुतप्त होनी तया वेळी शिव शिव म्हणे चंद्रमौळी आज्ञाने ऐसे पापे घडली म्हणून चिंती दुरात्मणी. तया वत्सा शिरासी निक्षेप केला भूमीसी पती कोपेल म्हणून परियेसी अस्थि चर्म निक्षेपिले. जाऊनी सांगे शेजारी लोका व्याघ्रे भक्षिले वत्सासी ऐका रोदन करे समस्ता पुढे देखा पती पुढे येणे परी. ऐसी कितीक दिवसावरी नांदत होती शूद्रा घरी पंचत्व पावली ती नारी नेली दुती यमपुरासी. घातले तिसी नरकात भोग भोगी अतिदुःखित पुनरपि जन्म चांडाळी जात उपजली ते नारी ऐका.
जाहली उपजताची आंधळी, विद्रूप वर्ण जैशी काजळी, माता पिता क्वचित काळी प्रतिपाळिता माया मोहे. ऐसे असता वर्तमानी सर्वांगी जाहली कुष्ठवर्णी, पंचत्व पावली पिता जननी, दरिद्री जाहली निराश्रय, न मिळे तिसी वस्त्रान्न, दुःख करी अतिगहन. ऐसे तिचे पूर्वकर्म झाली वृद्ध अतिकष्टे. ऐसे वर्तता माघ मासी लोक निघाले यात्रेसी, महास्थान गोकर्णासी कलत्र पुत्र सहित देखा. ऐसे महाजना समवेत चांडाळी गेली याचित, सर्व भिक्षुक बहुत तया समागमे जातसे. येणे परी गोकर्णासी चांडाळी पातली सायासी, कर ओळंबुनी महाजनांसी भिक्षा मागे करुणावचने. येणे परी मार्गात चांडाळी असे याचित, ते दिनी शिवरात्री असे व्रत, कोणी न घाली भिक्षा तिसी. पूजेसी जाती सकल जन, त्या ते मागतसे आक्रंदोन, एक म्हणती हासोन, उपवास आजी अन्न कैचे. हाती होती बिल्व मंजरी, ते घातली तिचे करी, हुंगोनी पाहे येरी, भक्षण वस्तू नव्हे म्हणे. कोपोनी टाकी ते अवसरी, जाऊनी पडली लिंगावरी, रात्री असता अंधकारी, अलभ्य पूजा घडली तिसी. कोणी न घाली ती भिक्षा तिसी, उपास घडला ते दिवशी, पूजा पावली ते शिवासी, बिल्वमंजरी शिवमस्तकी. पुण्य केले इणे आजी, उपवास शिवतिथी काजी, बिल्वपत्रे ईश्वर पूजी, घडले रात्री जागरण. त्या पुण्ये करुणीचे पाप गेले शतजन्मीचे, ईश्वरासी प्रेम इयेचे, म्हणून पाठविले आम्हासी. ऐसे म्हणती शिवदूत, तियेवरी शिंपित अमृत, दिव्य देह केले त्वरित, घेऊन गेले शिवलोका. ऐसे गोकर्ण ऐसे स्थान, गौतम सांगे विस्तारून, राजयासी म्हणतसे सगुण, त्वरित जाई गोकर्णासी. ऐकोनी गौतमाचे वचन, राजामनी संतोषोन, पावला त्वरित गोकर्ण, पापा वेगळा जाहला जाणा. ऐसे पुण्य पावन स्थान, म्हणून श्रीपाद राहिले आपण, सिद्ध म्हणे ऐक कथन नामधारक एक चित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे गोकर्ण महिमा वर्णनम नाम सप्तमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.